भाई फायनली आलो घरी आपण. आता मी चालले माझ्या आईच्या घरी. बघू शकता ब्लॅक झालं. काय बोललं सुधरायची ना. हा बघा ह्याला तर बघा तुम्ही, इतकं रोस्ट करा ना ह्याला, या माणसाला बघितलंय का कुठे तुम्ही? याचं नाव ना लक्ष्मण आहे, सरनेम मोहिते. जन्म कुठल्या ह्याच्यात झाला होता काय माहिती. नुसतं इचकायचं, नुसतं बोंबलत बसायचं, हेच त्याचं प्रोफेशन आहे. आणि ही बघा आमची बाग, छोटीशी नन्नुशी प्यारूशी, किती सुंदर आहेत ना, छान बांधले ना. <laughs> भाई जागृतीचा आवाज ऐकला का भाई? संपतच नाही वाटतं. तर चला फायनली आपण एंटर करूया. आणि हे बघा ना, हे किती छान आहेत ना, ही जी फुलं आहेत ना, हे
काली आहे का?
वेगळ्याच कलरचे आहेत. त्याला काय म्हणतात, तो गजरा असतो ना आबोलीचा, तर हा वेगळ्याच कलरचा, अबोली नाही आहे ही, वेगळ्याच कलरचे आहेत. असे भरपूर 2-3 कलर असतात ह्याच्यामध्ये. आणि छान असं गार्डन बनवले ना मस्त. इथे आंब्याची झाड आहेत हं, मोठं झालं, याला घेऊन जायचं गावाला लावायला. इथे पण आलेले 2-3 असे सुंदर आहे. तसंच नारळाचं झाड पण खूप मोठं झालं, घेऊन जायचं आपल्या कापड्याला. बघू आता कधी योग येतोय तो. आणि फायनली आपण आलेलो आता मम्मीच्या घरी. मच्छीचा वास असा घनघनाट येतोय, उरणची मच्छी आहे वाटतं. मी बोलली होती एकदा जागृतीला मला पण ठेव म्हणून. हे बघा जागृती दिसते का? दिसली दिसली. तरी जागृती आहे.
आणि ही आगृती.
<laughs> जागृती हिला तर तुम्ही रोज केलं, सगळ्यांनी बघितलेच आहे माहिती. त्या दिवशीच्या व्हिडिओमध्ये लोक विचारतायत की येतोय ना, हा येतो, येणार ना सगळ्यांना. माझ्याकडे बघून बघून सगळ्यांना इंटरेस्ट यायला लागला बाई, यांचा इंटरेस्ट लागला बाई यांचा. हा आणि मी करतो ते मला किती ट्रोल करत होते भाई, अशी लोक असतात का शी.
कितीला घेतलाय ना? चांगला आहे.
ह्याला तर बघा, मी तर काय बोलत पण होते यांच्याबद्दल, पण थोबड्यावर तर हात घेतलाय बघा. या माणसाला ओळखा तुम्ही, बघा कोण आहे, दिसते का तुम्हाला? महाराष्ट्राच्या हास्य जत्रामध्ये घ्यायचं यांना.
म्हणून लावते.
यार भाई. <laughs> ती अरे भाई
आणि डाळ भात खाते. मग एवढी
मम्मी काय कॉल सेंटरवरच उभी आहे वाटतं.
माणूस जेवायला तर मग जेवायला घे.
बाई मॅटची लिपस्टिक लावले प्राजक्तानी, ती काय जात नाही, थोबड्यावरनं दिसतंय ती गेली नाही ती.
मला
हे बघा ना,
अरे दुसरी वाली आहे ती लगेच जाते.
म्हणजे कसं, म्हणजे काय फायदा, तोंड तर काला काला करणार.
मला काय
जेवता विचारल्यावर माणसाने कसं जेवावं बाई.
जेवण
तू नाही जेवलीस वाटतं. कृतीनी चांगला केसामध्ये, केसामंदी काय लावलंय,
बस.
भाजी कधी बनवणार?
वेणी, गजरा नाही वेणी घातले भाई.
तर त्या मटकीची भाजी आता मटकीची भाजी.
हां, मच्छीच्या याच्यामध्ये फ्राय केला तेव्हा तो भात असा दिसतोय मटकीसारखा. घरी ये म्हणून आणि इकडे फोनवरती बोलत बसले आणि मी आता घेऊन चालले. काय सेपरेट दिले भाऊजाईनी, मम्मीनी, ते जाऊन आता घरी जाऊन सरप्राईज खोलूया आणि दाखवते मी तुम्हाला. ठीक आहे, चला. माझ्या आईचा फोन संपला वाटतं की छोटे छोटे. चला तर मग आता आणलेली चिवणी जी आहे तिला आपल्याला काय करायचं आहे, साफ करायची आणि कापायची आहे तिला आणि मग त्याचं बनवते पटकन. आणि then निर्वीला आणायला जायचं आहे मला, त्याच्यामुळे खूप काम आहे, तर आपण आवरून घेते. सकाळचा जो पसारा केलेला आहे तो मला आवरायचा आहे, भांडी घासायची आहेत, मध्ये भांडी घासण्यात त्याच्यामध्ये पण निघून जाते ना, आणि पटापट करते आणि तुम्हाला तुमच्याशी शेअर पण करते. आता हे चिवणी जी मच्छी आहे मला पण माहिती नाही, मी फर्स्ट टाईम बघते आणि तुमच्याबरोबर शेअर करते. तुम्हाला माहिती असेल तर कमेंट करून सांगा की चिवणी ही मच्छी ही बोटीवरनं आणलेली मच्छी आहे, उरणच्या इथून आणलेली आहे, उरणगाव तिकडून, कारण की माझी भाऊजाई उरणची आहे, त्याच्यामुळे तिकडची तिच्या बहिणीनी पाठवलेली आहे काल. तर तीच मच्छी आता आपण बघूया. फ्राय कटिंग करायची आहे, फ्रायच करते कारण की हे मासे ना काटेवाले आहेत, त्याच्यामुळे ते कालवण बनवलं तर सगळी वाट लागेल, त्याच्यापेक्षा फ्राय केलेलीच बरी म्हणून. तर चला let's see, बघूया आपण व्हिडिओच्या द्वारे. ही आहे चिवणी, ह्याला चिवणी म्हणतात. ही मच्छी चिवणी आहे. चिवणी म्हणजे ते तसेवाले फिश असतात तो वाला प्रकार आहे हा, मी पण पहिल्यांदाच बघते. ती नाही का की ती बनवते ती कोण फेसबुकवरती नाही का ती लोक व्हिडिओ टाकतात, तो वाला प्रकार आहे ना हा एक्झॅक्टली. ती लोक पण ही लोक ना मच्छी अशी घेतात आणि टाकतात आणि बनवतात, तोच प्रकार आहे हा, मला पण काय माहिती नाही.
तो विला दे.
विला. आता ही विळ्यावरती मच्छी फ्राय नाही म्हणता येणार, याला कटिंग केलं जातं आणि कटिंग करतायत हे. ह्याला काटे भरपूर असतात आणि सांभाळून हे कापून दिलं असतं तर बेटर पडलं असतं, बट हे बोटीतून डायरेक्टली आणलेले फिश असल्या कारणाने ना कटिंग नाही दिले, जसं पाहिजे जी पाहिजे मच्छी ती उचलायची आणि घेऊन जायचा हा प्रकार असतो तिथे, त्याच्यामुळे हे कटिंग करून दिलेली मी फिश नाही आहे. बघू शकता इथे फ्रीझरला ठेवलेली ना, त्याच्यामुळे ते कडक पण झाले है ना लकी. डब्यामध्ये पण दिलेली आहे, डब्यात कुठली आहे ती बघूया आपण. अच्छा, ही कुठली फिश आहे तुम्हाला माहिती आहे का? कमेंट करून सांगा मला की हा बाबा ह्या फिशला आम्ही ओळखतो, ही आम्हाला फिश माहिती आहे कोणती आहे काय आहे ती. ही साफ करून दिली आहे जागृतीने, thank you जागृती साफ करून दिल्याबद्दल, नाहीतर खूप टाईम लागला असता.
तिने पण फ्राय केले होते, म्हणत होते जेवून जा, बट आम्ही ऑलरेडीच गिळून आल्यावरती काय होणार आहे. ह्याला वाकट्या म्हणतात, लांब मोठ्या मोठ्या असतात ना, तर कोकणामध्ये ह्याला बगी, आमच्याकडे एक बगी म्हणतात आणि वाकट्या. तर ह्या टेस्टला तर अशी सुकी मच्छी बोलायला नाही याची, तर खूप छान कालवण लागतं याचं आणि सुकं बनवलं तरी पण छान लागतं. पण हे ओली मच्छी आहे, तर आता माहिती नाही कशी लागते काय लागते, ती साफ करून ठेवलेली आहे, एकदा दोनदा धुवून घेते चांगले फ्रेश आणि ह्याला फ्राय करते.
तो दगड दे.
ह्याचं काय करायचं,
दगड दे.
चला तर मग आपण ह्याला धुवूया चांगले फ्रेश मस्त करूया, चांगल्याला आंघोळ घालूया स्वच्छ पाण्याने. गरम करू का? <laughs> स्वच्छ पाण्याने याला आंघोळ घालूया मस्तपैकी. हे वाटतं अंडी आहेत, हे अंडी आहेत का?
ते सामने बघी आहे.
याला साफ करते आणि याला फ्राय करायला घेते, म्हणजे याला खूप टाईम पण लागणार आहे. शेपटाकडचा भाग बघा ना, एकदम निमुळता असतो हा, जास्त भरीव नसतो हा. इथे कटिंग करण्यासाठी ना खूप परिश्रम लागणार आहेत आपल्याला, कारण की ह्याचं टोक जे आहे ना एवढं कठीण आहे आणि कडक आहे ना, हातात घुसण्याचं, नखात घुसण्यासाठी खूप चान्सेस भरपूर असतात त्याच्यामध्ये. आता काय माहिती कसे करतात हे कटिंग, ते माहिती नाही. त्यांच्या प्रयत्नांना यश येऊ दे. हां, एक प्रयत्नांना यश आलेलं आहे फायनली. आपल्याकडे कसं कोयती नाही आहे ना, त्याच्यामुळे हा प्रकार होतो, जमत नाही आहे व्यवस्थित. But try try but don't cry. Try करता करता काय होईल, कारण की खूपच टेन्शनवाला भाग आहे. तोडलं बाई, खाली नका टाकू, ह्याच्यात ठेवा, जमिनीवर टाकू नका. आपल्या बाजूला व्हावं ना, थोबाड फोडायचा माणूस. तर चिवणीचं अंड मिळालेलं आहे, याच्यामधून बघू शकता हे अशा प्रकारची ही अंडी असतात. हे अंड आहे, दिसतंय का?
इथं काम कर.
इकडे कापायला सांगतो.
सुरीने कापणार यार.
अरे यार कापते ना यार.
काप ना पटपट, हात खराब आहे माझे.
चला आपण हॅपी बर्थडे करूया चिवणीचा. हॅपी बर्थडे.
हे नको ना.
काय आहे ते?
डोकसा.
ते तोंड बिंड काय नको, मला काय जमणार नाही ते घ्यायला. घेतलं काय आहे ते साफ करा. इथे व्हिडिओग्राफर पण मीच आहे, व्हिडिओ करणारी फोटोग्राफर पण मीच आहे.
हे नको, अंडे नको.
कोण खाणार असेल तर खा, नाही तर राहू दे तिकडं, तसली घाण नको.
आपण करू.
दुसरं काय कापायचं आहे?
साफ करते. तेल इथे गरम करायला ठेवलं.
चांगलं साफ पोट बीट
याच्यामध्ये हळद, मीठ, मसाला, चण्याचं पीठ, तांदळाचं पीठ कुरकुरीत होण्यासाठी ह्या सगळे एकत्र केलेले आहे. लाल तिखट, मीठ थोडं जास्त घेतलं आणि इकडे मच्छी स्वच्छ धुवून घेतलेली. आता मी तेलामध्ये सोडणार आहे आणि फ्राय करून घेणार आहे. ठीक आहे. मच्छी खूप दिवसानंतर मिळते ॲक्च्युली. बोटी जातच नव्हत्या ना, बोटीमधून म्हणजे येतच नव्हती मच्छी आणि खूप दिवसानंतर मला तरी खायला मिळणार आहे आणि मिळाले ते मी पहिल्यांदाच ही बगीची मच्छी खाते आणि खूप दिवस झाले मच्छी नाही, चिकनवरतीच ताव मारला होता एवढ्या दिवस, बट आज फायनली मच्छी मिळाली. ती पण बोटीवरून आणलेली आहे मोठी उरणची, मोठा जो समुद्र आहे ना, खाडी, तिकडची आहे ही. ठीक आहे, तर मी पण टेस्ट पहिल्यांदाच करणार आहे. भाऊच्या धक्क्यावरून आमची आई आणायची आणि तेव्हा पण भरपूर मिळायच्या, अशा पाहिजे तेवढं उचलायचं आणि घेऊन यायचं. ते शेपटाकडचा भागच थोडा हे असतो, नाहीतर बघी म्हणाल तर सेम ॲज it is तशीच असते. सुकल्यानंतर तर काय मिळतच नाही. बट बघू आता ही कशी लागते टेस्टला ती. ठीक आहे. आणि किती दिवस झाले मच्छी खायलाच नाही मिळाले. पहिला निर्वी खायची, पण निर्वीने चिकनच खायला सुरुवात केली, मच्छी खात नाही आता ते. त्याच्यामुळे मच्छी हा प्रकार आमच्या दोघांनाच जास्त. झालेली आहे रेडी टू ईट करण्यासाठी. इकडे थोडंसं हे लागत नाही आहे, इकडचं छानपैकी खरपूस असं भाजलेलं आहे, छान तळलेलं गेलेलं आहे. आणि कसं दिसते तुम्हाला नक्की सांगा उरणची मच्छी. इकडे ही मच्छी पण हे करून घेतलेली आहे, साफ धुवून घेतलेली आहे. हे बऱ्यापैकी कापायला आलेलं नाही, कारण की घरात आणून आपण कापण्याची टेक्निक आणि मच्छीवाल्यांची कापून देण्याची टेक्निक ही खूप वेगळी असते आणि त्याच्यामुळे जसं जमलं ह्यांना तसं त्यांनी कापलेलं आहे लकीनी. आणि इकडे झालेली आहे आपली मच्छी. सो टेस्ट करणारच आहे मी ऑब्व्हियसली, कसं लागते काय ते तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. ठीक आहे, तर असाल तर आपल्या चॅनलवरती तर प्लीज सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला, लाईक करा, कमेंट करा, आणखीन शेअर करा आपली व्हिडिओ जास्तीत जास्त. ठीक आहे. आणि कसं वाटलं तुम्हाला ब्लॉग ते देखील कमेंटच्या माध्यमातून सांगा. तुमच्याकडे ह्या मच्छीला काय म्हणतात ते कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ कसा वाटला हा देखील जरूर मला कमेंटच्या माध्यमातून सांगत चला. ठीक आहे, तर कंटिन्यू राहा व्हिडिओमध्ये, ब्लॉगमध्ये. चला तर मग. सो गाईज, इथे मी फ्राय करायला घेतलं ह्यांना देखील चिवटी, चिवटी माशी, चिवटी चिमणी, चिवणी, चिवणी, चिवणी माशाला लावून घेते.
शेवणी शिवणी.
आणि रवा बिवा मी लावत नाही, मला आवडत नाही त्याच्यामुळे. ठीक आहे, ह्याला आता जातोय आता तेलात मस्तपैकी फुगलाय चांगला टमटमीत.
सो अशाच प्रकारे मी या सगळ्यांना ना तेला तुपातनं हळदीतनं काढणार आहे आणि एकदाच आहे ना तव्यामध्ये फ्राय करणार आहे मस्तपैकी कुरकुरीत. हा मुंडीकडचा भाग होता, थोडे कडक आहे ते. माहिती नाही, मी कधी खाल्लेली नाही आहे, टेस्टला कशी आहे काय ते आपल्याला कळेलच जेव्हा मी तुमच्याबरोबर हा खाण्याचा व्हिडिओ शेअर करेन मच्छीचा. ठीक आहे, इकडे बघा. आणि यांचे पाटचे शेपटीकडचे हे दोनच असे झालेले आहेत, बाकी मला असं वाटलं होतील, बट हे कसं कडक आहे आणि फ्रेश मच्छी असल्या कारणाने ना अशी कुठे दबत नाही आहे किंवा कुठे हे होत नाही आहे, कडक आहे एकदम. बोटीकडची मच्छी असल्या कारणाने फ्रेश आहे मच्छी, एकदम फ्रेश, ताजी तवानी. तर ही देखील फ्राय करायला टाकले मी इथे मच्छी. थोडासा अंधार येतो, हे मध्येच उभे आहेत बाल्कनीत, त्याच्यामुळे. एकच नंबर आहे, बघू शकता खात आहेत. थोड्यांना पलटी करूया. तेल टाकलंय तर दोन्ही साईडने फ्राय व्हायला हवे, तेल लागलं पाहिजे सगळीकडून म्हणून. ओ वाव, मस्त फुगतंय छान असं. दोन्ही साईडना फ्राय करते. वाव, मला अशीच मच्छी ना खायला खूप आवडते आणि मच्छी असेल तर दोन घास भाई सरळ, हो की नाही? तुम्हाला पण आवडते का मच्छी अशी? तर नक्की सांगा, कमेंट करा. याला पण पलटी करते छोटूशाला, बिचाऱ्याचं बघा ना कसं झालं, चटके लागतात त्यांना, पण काय करणार बाळा, I have to eat. तुम्हाला खाल्लंच पाहिजे ना, तुम्ही नाही खाल्लं तर कसं व्हायचं बिचाऱ्यांचा जीव. याला पण पलटी करते. ए बाबा खाली येतो, डोंगरा का पाणी नको खेळू, पाण्यात ये, डोंगरावर जाऊ नको. ओके, इकडे मी ठेवलं आहे ना मस्तपैकी झणझणीत व्हायला पाहिजे बेत आपला. इकडे यांना पण बघ्यांना हे करते, टर्न करते. हे पण शिजले आहेत पाटे. इकडे बघूया ही छोटीशी मच्छी. शेपटेकडचा भाग आहे ना तो खूप निमुळता आहे हा वाकट्यांचा. वाकटी कशी जाड असतील ना तर मधल्या पार्टिशनमध्ये खूप छान असतात ती, नाहीतर पाटचा पार्टिशन ही मस्त कुरकुरीत झाली ॲक्च्युली. असं खूप वेळ थांबवायचं, असं ठेवायचं जेणेकरून कुरकुरीतपणा येतो त्यांना, नाहीतर लगेच काढले तर मग ते चव नाही लागत. आणि मला कसं रात्री पुन्हा आहे ना गरम करायचीच आहे, कारण की आत्ता आमचं जेवण तर झालेलं आहे. हे रात्रीसाठीच केलेलं आहे. निर्वीला पण आणायला जायचं आहे, त्याच्यामुळे म्हटलं पटापट आवरते आणि निर्वीला मग आणायला जाते. मग आता मला सगळा हा किचन पण सगळा साफ करून ठेवावा लागणार आहे, घ्यावा लागणार आहे. ठीक आहे. काही तिथे बघू शकता तुम्ही, इकडे मच्छी मस्तपैकी गरम केलेली आहे आणि इथे तांदळाची भाकरी आणि डाळ आहे. डाळीमध्ये बटाटे टाकलेले आहे आणि एक नंबर ऑसम अशी मच्छी घेतलेली आहे जेवणामध्ये आणि खूप छानपैकी असं मस्तपैकी हे झालं आहे आणि टेस्ट तर एकदम भन्नाट आहे, खूप छान आहे.
माझं जेवण झालं, मला गपचूप फोन द्यायचा. पाणी दे प्यायला स्टीलची बॉटल.
नक्कीच ट्राय करा तुम्ही पण.